नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, नवदुर्गा स्त्री शक्तीमध्ये आज मी एक अनोखी स्त्री शक्तीचं रूप तुम्हाला दाखवणार आहे आणि मला खात्री आहे हिच्याबद्दल जाणून घ्यायला तुम्हालाही निश्चित आवडेल आणि तिच्याबद्दल अभिमानही वाटेल. नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण भेटणार आहोत एका अशा स्त्री शक्तीला की जिचं कार्य किंवा ती करत असलेली तिची वाटचाल पाहून सगळ्यांनाच तिच्याबद्दल अभिमान वाटेल. जसा मला वाटला आहे, त्यामुळे मला खात्री आहे की तिच्याबद्दल प्रत्येकाला अभिमान वाटेल. ती ज्या प्रकारे आपल्या प्र- आयुष्याचा प्रवास करते आहे आणि जशी संकट अडचणी दूर सारून स्वतःच्या कुटुंबाला ज्या प्रकारे सांभाळते आहे त्याचा प्रत्येकाला अभिमान वाटेल आणि नक्कीच त्या स्त्री शक्तीकडून आपल्यालाही काही घ्यावं वाटेल. आपण आता त्या स्त्री शक्तीची ओळख करून घेऊया. वैष्णवी, वैष्णवी, तू तुझी ओळख करून दे.
मी वैश मी वैष्णवी सकपाळ, राहणार मूळ घर म्हणजे माझं माहेर घर हे पावसमध्ये आहे. तिकडचं नाव माझं संगीता पावसकर. माझं बालपण तसं गरिबीतीचं गरिबातच होतं, पण आम्ही खूप सुखात होतो, म्हणजे आनंदात होतो. आम्ही सहा भावंड आहोत, आम्ही आनंदात होतो. माझं शिक्षण एवढे आम्ही सगळे असल्यामुळे, गरीब परिस्थिती असल्यामुळे माझं शिक्षण तेवढं नाही झालं, घेताही नाही आलं तेवढं. आणि खूप आता आम्ही आनंदात आहोत.
वैष्णवी, भलेही गरिबी होती पण तरीही एकत्र तुम्ही भावंड, आई बाबा, त्यामुळे सर्व आनंदी आनंद होता.
हो.
थोडक्यात असून सुद्धा मजेत होतात तुम्ही, कारण त्यावेळी आपण एक्सेप्ट करायचो, जास्त गोष्टी आपण एक्सेप्ट करायचो आणि जेवढं मिळतंय त्याच्यात आपण संतुष्ट राहायचे, त्यामुळेच दुःख कधी वाटलं नाही.
हो, एक्सेप्ट तेवढ्यातच.
पण मी असं ऐकलं आहे वैष्णवी की तू काही दिवसांनी, म्हणजे शिक्षण झालं नाही जास्त म्हणून तू मुंबईला गेलीस आईकडे असताना आणि तिथे तुला भरपूर शिकायला मिळालं आणि ती शिदोरी तुला आपल्या आयुष्यभर उपयोगी पडली आहे, तर त्याबद्दल काही सांग.
मी दहावी नंतर मी मुंबईला गेले माझ्या मावशीकडे. मावशीकडे मी राहून म्हणजे राहिले होते तिच्याकडे. असंच एक मजा मजा म्हणून मी राहिलेले खरं तर. पण नंतर म्हटलं काय करायचं आपण तिथे जाऊन राहून काय करणार. मग तिथेच माझ्या मावशीच्या समोर एक जण मारवाडी होते, तर त्यांनी मला म्हणजे विचारलं. मी आपली रोज खिडकीतून असं बघायची की त्यांच्याकडे ती त्यांची मुलगी काहीतरी करत असायची, की मग मी त्या ह्याच्यातून मी म्हटलं मलाही काहीतरी शिकता येईल, या याने मी त्यांच्याकडे ते शिकायला गेले.
परत साडीवरती वगैरे असं वर्किंग करायचं. मग शिवणकामाचं थोडंफार मला येतच होतं, पण मग मला त्यातली आवड निर्माण झाली.
ते अजून सर्व पॉलिश झालं तुझं, जास्त शिकलीस.
हो, जास्त आणि त्याच्यामुळे मला खूप त्याच्यामध्ये अ, म्हणजे काय म्हणतो आपण की आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट जास्त जास्त.
हां, इंटरेस्ट आला, अजून तुझं ते सर्व पॉलिश झालं आणि ती एक कला तुला मिळाली, बरोबर?
हां. हो, त्यामुळे मला त्याच्यामध्येही खूप आवड निर्माण झाली. त्यानंतर मग असंच काहीतरी काहीतरी करायचं म्हणून मग मी नर्सिंग केअरटेकरचं असं मी शिकले तिकडे मुंबईमध्येच. मला त्यातलंही थोडंफार ज्ञान होतं. मुंबईमध्येच मला एक म्हणजे आजी होत्या, तर त्यांना मी म्हणजे तिथे मला विचारण्यात आलं की बा तू हे काम करशील का? तर मी म्हटलं हो, मी करेन, मला दाखवा पहिलं, मग मी करेन. त्याच्यातून मला हेही शिकता आलं आणि बऱ्याच काही गोष्टी त्याच्यातून मला अनुभवायला पण मिळाल्या. चांगल्या वाईट सगळ्याच गोष्टी त्याच्यातून मला अनुभवायला मिळाल्या आणि त्यानुसार मी आज पुढे त्या गोष्टी करत आहे.
हो, ते तुला नर्सिंगचं व्यवस्थित प्रॉपर तिथे शिकल्यामुळे तुला इथे येऊन ते काम उत्कृष्ट करता येतं आहे.
हां, उत्कृष्ट करता आलं.
वैष्णवी, तुझ्या घरी कोण कोण आहे?
मी आणि माझी दोन मुलं, दीक्षा आणि तन्मय.
बरोबर. अच्छा.
आणि मी त्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने म्हणजे रत्नागिरीमध्ये आले आहे.
बरोबर.
त्यांचं खूप व्यवस्थित चांगलं व्हावं, आयुष्यामध्ये त्यांनी चांगलं घडावं यासाठी मी रत्नागिरीमध्ये येण्याचा हा निर्णय घेतला आहे. त्यांच्या शिक्षणासाठी म्हणजे त्यांचं चांगलं घडावं यासाठी मी चोवीस तासामधले अठरा तास काम करते नर्सिंग केअरटेकरचं, पेशंट लोकांना सांभाळण्याचं वगैरे त्यांचं सगळं करणं, या सगळ्या गोष्टी मी करते आणि त्याच्यात मला आवड निर्माण झालेली आहे.
वैष्णवी, मला बऱ्यापैकी तुझी छान स्टोरी मेघाताईंमुळे माहीत आहे आणि त्यामुळेच अभिमानास्पद अशी स्त्री शक्ती मला या पार्टमध्ये दाखवावी वाटली, बरोबर?
बरोबर.
तू जे काही आता सांगितलंस की तू अतोनात कष्ट करते आहेस आणि मेघाताईंमुळे आम्ही ते पाहतो आहे, आम्हाला कळतं आहे. चोवीस तासाचे अठरा तास तू काम करतेस, हे खरंच सहज सोपं नाही आहे. तुला मुंबईमध्ये कलेची शिदोरी मिळाली, शिवण क्लास पॉलिश झाला, नर्सिंग कसं असतं, एखाद्या व्यक्तीची वृद्धांची सेवा कशी करायची हे तुला प्रॉपर तिथे शिक्षण मिळालं आणि त्याच्यामुळे तू इकडे येऊन तोच व्यवसाय निवडलास.
हो.
मंडळी, रत्नागिरीचे सुप्रसिद्ध ॲडव्होकेट सुधाकर भावे यांच्या पत्नी मेघाताई भावे यांच्याकडे वैष्णवी गेले कित्येक वर्ष नोकरी करते. हे घर म्हणजे तिच्यासाठी माहेर आहे.
ते आहे.
ऐकूया मेघाताई तिच्याबद्दल काय बोलतात.
ताई, गेली कित्येक वर्ष तुम्ही वैष्णवीला अगदी मुलीप्रमाणे वागवता आहात, सांभाळता आहात म्हटलं तरी चालेल.
हो.
वैष्णवीबद्दल काय सांगाल?
जेव्हा पहिल्यांदा बाबांना गरज होती, त्यावेळी तिला यायला जरा म्हणजे दुसरीकडे काम करत होती ती, मग येणार होती. मग आल्यावर बाबा म्हणाले, ही करणार का माझं? म्हटलं, अहो ती आपल्या ताईसारखीच आहे. चालेल चालेल म्हणाले, येऊ दे, या हा म्हणे उद्यापासून. अशी ती सुरुवात झाली आमच्याकडे. सहा महिने ती अतिशय तिने चांगलं काम केलं. त्याच्यात मा मी पडले होते तर माझीसुद्धा तिने सेवा केलं. इंजेक्शन द्यायला लागायचे, मी एक डॉक्टरांकडून घेऊन आले, बाकीचे सगळे तिने मला इंजेक्शन दिलं. कधी वेळ असेल तर माझंही मॉलिश करून द्यायची.
खूप छान. अरे वा.
आणि खूप प्रेमाने असं आम्ही घरात राहत होतो. सकाळी उठून ती चहा करायची, ती म्हणायची आई तू झोप, आम्ही आमचा चहा करून घेतो.
बरोबर.
असं ते आमचं मग रिलेशन वाढत गेलं, खूप जवळीक आली आमच्या.
बरोबर.
ती जेव्हा येते ना तेव्हा मी वाट बघत होते, मी सुद्धा संध्याकाळी किती वाजले आता वैष्णवी येईल. आणि ती अशी येते ना की आल्यावर जशी माझी ताई मला हाक मारेल आणि बोलेल तशी, काय करते, जेवायचं आहे ना चल, असं म्हणून सुरू करते. आणि मग ती माझ्या घरातलीच एक सदस्य होऊन जाते. आणि मला त्या इतकाच आधार वाटतो तिचा की वयाने खूप लहान आहे ती, पण मला असं वाटतं की वैष्णवी आले ना आता मी एकदम ओके आहे.
तुम्हालाही तिचा आधार वाटतो.
खूप आधार वाटतो.
वैष्णवी, तू मॉलिश म्हणे उत्तम करतेस, तुला खूप कुठून कुठून बोलवतात, बरोबर?
हो, बरोबर.
त्याबद्दल काही सांग. तिकडे बघून सांगितलंस तरी चालेल.
मॉलिश मॉलिश मी म्हणजे मसाज एक करायचा. खरं तर मी हे शिक्षण शिबिरामधूनच घेतलंय. मला थोडं त्यातलंही थोडंफार ज्ञान होतं, पण एक आता प्रॉपरमध्ये जे काय करतात की हल्ली इकडे सगळे अ, काय म्हणतो आपण पार्लर वगैरे आहेत.
प्रॉपर.
तर ते पार्लरमध्ये काही लोक, सगळ्यांना लोकांना जाताच येत नाही. तर मग मी एक दिवस अशीच पेपरला ॲड दिली की मसाज होम सर्व्हिस करून मिळेल असं. तर मला बरेच जणांचे फोन आले. मग मी एक, दोन, तीन असे करत करत आत्ता या क्षणाला म्हणजे माझ्याकडे जवळजवळ पंधरा ते सोळा जण आहेत.
क्या बात है.
आणि आपल्या रत्नागिरीमध्येच.
खूप छान, खूप छान.
आणि मी होम सर्व्हिसच देते सगळ्यांना.
बरोबर, बरोबर.
फक्त आपल्या आणि वयस्कर जी आजी वगैरे आहेत या लोकांना मी मसाज, आणि आता त्याच्यामध्ये सुद्धा माझी आवड निर्माण झालेली आहे.
बरोबर. बरं. वैष्णवी, तू म्हणे रेकी शिकली आहे, सांग बघू.
हो. रेखी तोही एक म्हणजे माझ्यासाठी मोठाच अ, एक हे आहे. अशाच एक अ, उज्ज्वला करंदीकर म्हणून आहेत, तर त्या मला म्हणाल्या तू की रेखी शिक. पेशंटला मला रेखी देता येते, कुणाला बरं वाटत नसेल तर किंवा मग मी रेखी देते त्यांना स्वतः पण.
खूप छान. तू स्वतः कोर्स केलास.
हो, कोर्स केला आहे.
खूप छान. त्या करंदीकर ज्यांच्यामुळे तुला तो शिकता आलं.
हो, करंदीकर ज्यांच्यामुळे हे मला शिकायला मिळालं.
असं.
म्हणजे वैष्णवी, मला खरंच असं वाटतं ना की देव किती बॅलन्स करत असतो ना, की तो तुमच्याकडून एक गोष्ट काढून घेईल ना तर दहा गोष्टी तुम्हाला तो देत असतो.
हो. दहा गोष्ट.
आणि तसंच तुला तुझ्या आयुष्यात इतकी चांगली माणसं मिळाली आणि त्याच्यामुळे तुला अशा कला आल्या की त्या उपजीविकेचं साधन बनल्या.
हो.
बरोबर?
बरोबर.
त्या तू आत्मसात केल्यास, हा तुझा खूप मोठेपणा आहे, हे तुझे कष्ट आहेत, पण त्या कला तुला आज खूप उपयोगी पडतात आहे.
हो. उपयोगी पडला आहे.
खूप छान. वैष्णवी, मी असं ऐकलं आहे की तू तुझ्यासोबतच काही गरजू स्त्रियांना जॉब मिळवून देतेस, जशी तू कामं करतेस, त्याबद्दल आपल्याला सांग.
हो. हो. मी म्हणजे आता माझी ओळख रत्नागिरीमध्ये बऱ्याच ठिकाणी झाली आहे. त्यामुळे लोकांचे कॉल आहेत.
माउथ पब्लिसिटी, कारण तू काम छान करतेस.
हो, माउथ पब्लिसिटीच. हो, त्यामुळे लोकांचे कॉल्स येतात. पण मी एकट्याने सर्व एवढं काही हँडल करू शकत नाही. त्यामुळे मी मी चार पैसे कमवते आहेच, त्या दृष्टीने की दुसऱ्यांनीही चार पैसे त्यातून कमवावे, त्यांचं चांगलं म्हणजे आपण म्हणतो की उदरनिर्वाह जसा चालावा, त्यांचा संसारही चालावा. तर मी असं कोणी गरजू आहेत वगैरे असं हे करून मी त्यांना काम देते. त्या कामाबद्दल मला म्हणजे आनंद असतो, की फक्त त्यांनी व्यवस्थित प्रामाणिकपणे करावं एवढंच माझं हे असतं.
बरोबर.
बाकी माझं त्याच्यामध्ये काहीही नाही.
मंडळी, तुम्ही ऐकता आहात ना, काही लोक खूप मोठं मोठं शिक्षण घेतात, खूप मोठ्या मोठ्या पोस्टला काम करतात, पण वैष्णवीसारख्या स्त्रिया जास्त शिक्षण नसताना सुद्धा कष्टाने दुसरीकडे राहून अडीअडचणींवर मात करून सुद्धा स्वतःमध्ये अशी कला आणतात की त्या कलेमुळे त्यांचा उदरनिर्वाह सुरू राहतो. आपलं घर सांभाळू शकतात, घराला सपोर्ट करतात, आपल्या मुलांना सांभाळतात आणि त्यांना आपल्याही पेक्षा मोठ्या पदावर काम करता यावं यासाठी धडपडतात. बरोबर? मंडळी, पाहिलात ना, स्त्रीने जर मनात काही आणलं तर ती काहीही करू शकते आणि हीच ती स्त्री शक्ती वैष्णवीच्या रूपाने या नवदुर्गा एपिसोडमध्ये मला दाखवता आली, याचा मला खरंच खूप आनंद आहे. आपल्या सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा वैष्णवीच्या पाठीशी असणारच आहेत. मंडळी, तुमच्या घरी ज्येष्ठ स्त्री व्यक्तीला जर सेवेसाठी कुणी व्यक्ती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी वैष्णवीचा नंबर देते आहे. Thank you, thank you so much.